नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलवर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पंधरा प्लस शेळ्या चाललेल्या आहेत आता सांगलीला. शेळ्या बघू शकता कोणत्या क्वालिटीज दिलेल्या आहे. सकाळचा वेळ आहे तरीही शेळ्या बघू शकता तुम्ही, माप वगैरे चमक तर आहेच त्यांच्या अंगावर. तर या शेळ्या चाललेल्या आहेत मित्रांनो सांगलीला, बघू शकता क्वालिटी वगैरे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये लक्षात येईलच. आता हे माप जे आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये कळत नाही बऱ्याच वेळेस, समोर समोर जेव्हा आपण शेळी बघतो त्यावेळेलाच माणसाला कळतं का नाही शेळी कशी काय क्वालिटीची आहे ती. ही बघू शकता, ही एक शेळी आहे, त्याच्यानंतर ही एक आहे आणि त्याच्यानंतर ही एक शेळी काल जनलेली दोन पिल्लावाली शेळी आहे. किंमत वगैरे तुम्हाला सगळी सांगतो मित्रांनो मी, तत्पूर्वी शेळ्या बघून घ्या तुम्ही, क्वालिटी बघून घ्या आणि माप वगैरे वजन उंची सगळं काही व्यवस्थित, म्हणजे नातखुळा वस्तू आहे. अशा शेळ्या खरेदी करण्यासाठी रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. थोडंसं बोलूया मित्रांनो, चला तर
ते काय चालू झालं की नाही?
हां मग पेमेंट येतं ना दम्मा ना.
हां,
हे बघू शकता मित्रांनो, टाकायचं चालू आहे गाडीमध्ये, बघा कशा दिसताय म्हशीच्या म्हशी.
आणा ना सोडून आणा ना. असं काही का?
ओके, कोणाला बोला बोला बोला, एवढं लांबून आले तुम्ही, दोन शब्द बोला. हां डॉक्टरला घेऊ का? हे काय तुम्ही किती घेतल्या काका?
एकच घेतलं.
एक घेतली का पिलावाली?
हम्म, ते लाव.
हे बघू शकता शे.
ते पिल्ल लागू दे, कॅरेट मध्ये ठेवा. नाही, विचारून येईन तेवढं माल कसं वाटलं.
बाकी आहे तिकडं. नमस्कार प्रवीण भाऊ, कुठून आल्यात तुमचं गाव वगैरे?
नमस्ते नमस्ते. आम्ही तासगावहून आलो.
तासगाव, सांगलीमधलं तासगाव.
सांगली, तासगाव, मिरज.
किती शेळ्या घेतल्यात तुम्ही?
टोटल
आपण पंधरा शेळ्या घेतो.
हां हां, आता एक दोन शेळ्या अजून मागं पुढे, पण पंधरा झाल्या मित्रांनो, पंधरा शेळ्या दिलेल्या आहेत.
पंधरा
आता शेळ्या कशा वाटल्या
शेळ्या खूप छान.
व्हिडिओमध्ये आणि समोर समोर बदल वाटतो का?
नाही, थोडासा फरक राहतो व्हिडिओमध्ये आणि डायरेक्ट बघणं थोडा फरक राहतो.
है ना, म्हणजे भारी दिसत्या का खराब आहे?
चांग नाही, चांगले.
हां, व्हिडिओपेक्षा शेळ्या भारी वाटत्या. आता तुम्ही क कसा मेळ लागला बरं शेळ्याचा, थोडंसं बोला दोन शब्द.
मोबाईल व्हिडिओ बघून का कसे?
मेळ लागला म्हणजे व्हिडिओ बघितला तुमचा आणि वारंवार बघत राहिलो आणि त्याच्यानंतर ठरवलं तुम्हाला एक भेट द्यायची आणि तुमच्याकडे एक शेळी खरेदी करायची
हम्म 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 बरोबर बरोबर.
आणि त्याच्यानंतर आवडल्या म्हणून घेतल्या, सगळ्याच घेतल्या.
सगळ्याच पंधरा. मित्रांनो बघू शकता तुम्ही, गाडी घेऊन आलेली आहे. आता ते पासिंग वगैरे दिसत असेल, हे बघा एम एच दहाची पासिंग आहे. शेळ्या आता गाडीत टाकायचं काम चालू आहे. मोठ्या मापाच्या शेळ्या आहे मित्रांनो. बाकी शेळ्या पटल्या तुम्हाला व्यवस्थित?
हो,
हां, टाकता येईल ना, काही अडचण नाही. बाकी तुम्हाला काही चॅनलबद्दल बोलायचे काही दोन शब्द?
नाही काय बोल.
नाही नाही, ओके चालेल. भरोसा वगैरे एकदम व्यवस्थित, शेळ्या वगैरे भेटल्या?
शंभर टक्के साडेचारशे किलोमीटर आलो, भरोश्यावरच आलो.
हां, म्हणजे नाही एवढ्या लांबून बोलून बाबा व्यवहारात काही गचमच किंवा मग
नाही, अजिबात. खूप छान व्यवहार झाला, त्याच्याबद्दल आभारी.
शेळ्या अशा आणि शेळ्या बी समजा अशा बऱ्याच व्यापारी काय करते मित्रांनो, व्हिडिओ वेगळा टाकते आणि शेळ्या वेगळ्या देते.
छान आहेत.
बऱ्याच वेळेस झालेले आहे असं, ज्यांच्यासोबत झालं त्यांना या व्हिडिओमध्ये कळणच. पण मग बघू शकता आता सकाळी दूध काढलेलं आहे तरी शेळ्यांच्या सडपारंब्या कास वगैरे बघू शकता. आता दूध काढून झालेलं आहे सकाळी.
लई येणार आहे मोठं परत.
हां हा ना, गाडी बिडी तिकडलीच आहे त्यांनी आलेली.
गाडी सेट टाकायचं.
डॉक्टर साहेब बोला दोन शब्द. नमस्कार.
नमस्कार.
आता कसं झालं मेन शेळ्या वगैरे कसं काय वाटल्या तुम्हाला?
चांगल्या आहेत शेळ्या, एक नंबर आहेत.
शेळ्या चांगल्या आहे ना? मित्रांनो, साहेबांसुद्धा एक शेळी घेतलेली आहे, हे पाट घेतलेली बघू शकता तुम्ही. वेटरनरी डॉक्टर आहेत. हे बघू शकता, ही एक काठेवाडीची पाट त्यांना दिलेली आहे. बाकी शेळ्या वगैरे तुम्ही बघू शकता. ओके, ऐ शेळ्या थोडा हात लागा,
तुमचा नाही घेणार,
मोबाईल बस.
शेळी टाकू लागा असं.
तुमचा घेणार नाही, तुमचा विषय नाही. तुमची परमिशन असल्याशिवाय नाही.
मित्रांनो, असं किती मोठा गबळ जर टाकून घेतलं गाडीमध्ये तर शेळ्यांना पाय वगैरे दबणे वगैरे असे प्रॉब्लेम होत नाही. घ्या घ्या या. ओके. हम्म
हो, तिकडं उभं राहा तुम्ही, यांना हाणा तिकडे.
किती शेळ्या झाल्या ते पाहून घ्या. एक दोन तीन चार पाच सहा. काय झालं
मग व्हिडिओ बनवून घेऊ तुमचा.
मित्रांनो, गाडी निघालेली आहे वाय टू सांगली. बघू शकता तुम्ही,
हा.
बिलं वगैरे दिलेली आहेत. चालले भुर. ओके मध्ये काम झालेले आहे मित्रांनो. पंधरा शेळ्या चालल्या सांगलीला, बघू शकता. या विश्वास ठेवून या रंधे भाईवर काय विषय नाही आहे, एकदम ओके मध्ये चालल्या शेळ्या.
चली रे मैं चली. चलो, नमस्कार मामू.
नमस्कार.
मग कस काय झाला व्यवहार? एकदम ओके झाला?
एकदम बेस्ट झाला व्यवहार. व्यवहाराला काहीच अडचण नाही.
हो, एकदम रिजनेबल शेळ्या दिल्या आपण आज.
हां, खूप कमी रेटमध्ये गेले आपल्या सगळं.
असू द्या आता थोडंसं इकडं का तिकडे. बघा घोडा.
रनिंगमध्ये येते खाली ते.
राम राम. चलो, बाकी शेळ्या अजून आहेत मित्रांनो फार्मवरती. फोन करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक. हा की मामू, नवीन माल कधी आता?
नवीन माल लवकरच घेऊन येतो.
लवकरच.
हो.
मित्रांनो थोडंसं आता तुम्हाला दाखवतो आपल्या फार्मचं काम चालू आहे. ह्या या ना पुढे या ना. फार्मचं काम चालू आहे. तर फार्म आता थोडंसं काम याला जलद करून मग तुम्हाला बाकीच्यांना पुढचं प्रोसेस होईल. शंकर, हे बघू शकता इकडे फार्मचं काम चालू आहे मित्रांनो, काहीच अडचण नाही. चांगला म्हणजे व्यवस्थित मापाचा फार्म करतोय आपण. पंचवीस बाय पस्तीसचा फार्म आहे. शेळ्या बघू शकता तुम्ही, आपल्या मामूच्या शेळ्या आहेत, एक नंबर जोडेदार आहेत मामू आपले. बाकी एकच नंबर काम झालं. हे बघू शकता आपलं स्टोरेज. स्टोरेज इथून बाजूला करावं लागेल आता, कारण इथं बी फार्मची जागा, आता इथं बी पत्र येणार आहे. चलो, रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया लवकरच. गाभण शेळ्यांचा लॉट येणार आहे, तर चॅनलच्या संपर्कात राहा. खाली नंबर दिलेला आहे.